काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. जवळपास प्रणितीताई निवडून आल्या जमा असल्याचं या ठिकाणी बोलण्यात येत आहे आणि काँग्रेस पक्षाकडून कार्यकर्त्यांकडून कार्यालयासमोर हा जल्लोष या ठिकाणी होत आहे. मोठ्या मोठ्या आघाडी प्रणितीताई शिंदे यांनी घेतल्याचं बोललं जात आहे आणि ती आघाडी घेतलेली आता सध्या परिस्थितीला भाजपच्या उमेदवाराला कमी करणं शक्य होत नाही आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि या ठिकाणी हा जल्लोष या ठिकाणी केला जात आहे.